जीवा करणार नंदिनीशी लग्न, तर लग्नानंतर होईलच प्रेम. या मालिकेत आपण पाहिलं पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं आहे. जेव्हा नंदिनी आणि जीवा लग्न मंडपात येतात तेव्हा काव्या तिथून रडतच निघून जाते. जीवाही काव्याच्या मागे जातो. नंतर जीवा काव्याला प्रश्न विचारतो की तू पार्थ दादाशी लग्न का केलंस? तेव्हा काव्या ही झालेला सर्व प्रकार जीवाला सांगते. काव्या रडतच म्हणते की मी हे लग्न मानतच नाही. मग जीवा तिला म्हणतो, जर तू हे लग्न मानत नाहीस तर तुझ्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ते काढून टाक. पण काव्या ही ते मंगळसूत्र काढण्यासाठी नकार देते. आता बाहेर मंडपामध्ये नंदिनीला सगळी लोकं नावं ठेवायला लागतात. तेव्हा नंदिनी सगळ्यांना म्हणते की हा तुमचा समाज माझ्या लग्नाचा घाट का घालतोय? आणि घाट घालणारच असाल तर आहे का असं कोणी जो अट न घालता मला ॲक्सेप्ट करेल, माझ्याशी लग्न करेल? आहे का असं कोणी? आणि नंदिनी ही खूप रडायला लागते. आता त्याच वेळेला काव्याने मंगळसूत्र न काढल्यामुळे जीवा हा खूपच रागवतो आणि तो तसाच रागामध्ये बाहेर येतो आणि तो नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतो की मी करेल तुझ्याशी लग्न. तर अशा प्रकारे जीवा हा नंदिनीशी लग्न करणार. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.